स्टेजवरती असलेले सगळे मान्यवर आखाड्यावरती या.
खाली या कुस्ती लावण्यासाठी स्टेजवर
आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
सगळे सर्वांनी या, सगळे जण या. शेवटची कुस्ती लावायची आहे, खाली या सगळे मैदानाच्या मैदानाला. पंच कमिटी मैदानात या, पंच कमिटीच्या त्यांनी सुद्धा मैदानात या. सरपंच, चेअरमन,
एक आगळा वेगळा ठसा निर्माण इकडे असा सिकंदर शेख एक नंबर. एक पंच आखाड्यावरती कुस्तीचा निर्माण करण्याचं काम राहुल नाना वेगाने करते. स्वतः राहुल नाना वेगाने मैदान घेतल्याचं चेज झाल्यासारखं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकायला लागलेला आहे. समाधानाचं ते झळकायला लागलेलं आहे. खाली वळे कुस्ती लागले. या हिंदुस्थानाचा लढता पैलवान लढायला खेळ चालू झाले. खाली आले हो. कुस्तीचा अंदाज घेण्याचे काम चालू झालं. एकशे चाळीस एकशे बेचाळीस कोटी जनता असलेल्या अख्ख्या हिंदुस्थानाचा परिचयाचा असलेला पैलवान हा सिकंदर शेख. अनेक वेळा ऐकायला मिळतं, मला सुद्धा माझ्या घरामध्ये असं एखादा पैलवान तयार करावासा वाटत होता. माझी परिस्थिती छोटी आहे, माझी परिस्थिती गरीब असल्यामुळं मी माझ्या मुलाला तालमीत सांभाळू शकत नाही. पण त्या सिकंदरकर सिकंदरकर पाहिलं की कळतंय, सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा असा पैलवान करू शकतो. एक नंबरचा. माईकवाले मामा आवाज त्यांना पाय ठेवल्यासारखं व्हायला लागले. रोड मैदान आहे, महाराष्ट्रभर फिरावं लागतं या. आवाज द्या थोडा. आणि समोरची गर्दी तेवढी खाली खाली बसा. तुम्ही साऊंड बसले, सगळ्यांनी खाली बसा.
लोक लोकनेते माननीय आमदार सुरेश आण्णा धस यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा आखाडा चालू आहे. सिकंदर शेख पैलवान शेवटची कुस्ती या आखाड्यात पाच लाख एकावन्न हजार रुपयाची कुस्ती चालू आहे.
एक मिनिट माईक कंट्रोल, माईक आता थांबवा.
पुन्हा पुन्हा सांगायचं, एकच सांगायचं, सिकंदर शेखला आपल्या राज्यात जोडी मिळालेला नाहीये असं सांगायचं.
कुस्तीचा
आवर्जून आमच्या भाऊसाहेब अण्णा भावीजी आपले सदस्य होणार आहेत, त्यांना सुद्धा आपल्या अंबाना सर्कल मध्ये अजून जोडी उभा नाही. आवर्जून सांगायचंय, सगळ्यांनी टाळ्या वाजवून भाऊसाहेबांना गजर करायचा आहे.
टाळ्या पाहिजे, टाळ्या.
बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की, छत्रपती शिवाजी सिकंदर शेख.
सिकंदर शेखने या कुस्तीमध्ये बाजी मारलेली आहे, कुस्ती चितपट केलेली आहे. शांततेत घ्या, शांततेत फोटो घ्या, शांततेत. सगळ्या बरोबर फोटो निघते. शांतता राखा, शांतता. सगळ्या बरोबर फोटो निघते. थोडं मागं
शांतता राखा, आतवरती गर्दी करू नका.
शांतता.
बाबूला सगळ्यांनी विनंती आहे.
सर्व आलेल्या पाहुणे मंडळींना, पैलवानांना कार्य.
एक हजार दोन हजार पब्लिकच्या जेवणाची सोय अण्णांनी केलेली आहे. नोंद घ्या, सर्वांनी जेवणाचा स्वाद घ्या. आणि मी कुस्ती निवेदक युवराज सोलनकर कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र.
विशाल विशाल व्हिडिओ काढ इकडे सोड चल.